हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, राजश्री मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. 2 फेब्रुवारीला श्रीदेवी प्रसन्न आपल्या भेटीला येत आहेत. खरं तर जेव्हा ते ग्लिम्स आलेलं ना, त्याची टॅगलाईन मला फार आवडलेली कॅप्शनमध्ये, प्रेम म्हणजे प्रेम असतं, जगाचं भलेही सेम असलं तरी श्रीदेवी प्रसन्नचं नसतं. रिअल लाईफमध्ये कसं जमतंय श्रीदेवी प्रसन्न?
रिअल लाईफमध्ये श्रीदेवी ही श्रीदेवी हा प्रसन्न रिअल लाईफमधले घनिष्ठ मित्र आहेत खरं तर.
श्रीदेवी प्रसन्न.
तर ते आम्ही जमवलं यार, आम्ही जमवलंय. आम्ही खूप प्रयत्नांनी, खूप म्हणजे मला माहिती आहे मी ॲक्टर आहे, मला माहिती आहे मला अनेक ॲक्ट्रेसेससोबत गाण्यावर नाचायचं आहे, रोमॅन्टिक सॉंग्स करायचे आहेत, मे बी किसिंग सीन्स करायचे, हे सईबरोबर मला करायचं आहे ह्याचा मी अभ्यास कधीच केला नव्हता. हे माझ्या सिलेबसमध्ये नव्हतंच उभ्या जन्मात. आणि ते जेव्हा आलं तेव्हा माझी दातखिळ बसली होती साधारण, की हे आता हे कसं करायचं, डोळ्यात डोळे घालायचे, प्रेमाने हात धरून बोलायचं, हे सगळं कसं करायचं. ज्या म्हणजे आमच्या दिग्दर्शकाला तुम्ही विचारा, विशालला, विशाल तुम्हाला सांगेल की पहिले 2 दिवस फेल, म्हणजे रीतसर फेल गेले. त्याला कानात येऊन सांगावं लागायचं की तुम्ही मित्र वाटताय, आता थोडे प्रेमात पडलेत असे वाटा. हे अनेकदा त्यांनी सांगितल्यानंतर मग हळूहळू हळू परत ते बेअरिंग येऊ लागलं. पण कातील एक्सपिरियन्स आहे. म्हणजे जो मी जे क्लासमेट्समध्ये सई एक्सपिरियन्स केली त्याच्यापेक्षा आत्ता काहीतरी फार इंटरेस्टिंग, काहीतरी फार काय म्हणू, खूप काम करून आल्यानंतर जे शार्पंड पेन्सिलीसारखी ती आहे आत्ता. And I do not mean दिसण्यावाईज, I am saying तिची बुद्धी, तिचा अभिनय हा पूर्ण शार्प आहे आत्ता, हा भयंकर शार्प आहे. आणि त्यामुळे ते काम करताना काहीतरी असं जादुई वाटतं, मज्जा येते.
क्या बात. जसं हा म्हणाला आउट ऑफ सिलेबस होता हा टॉपिक. सई, कसं जमतं आपल्या मित्राबरोबर ऑन सेट सुद्धा?
नाही जमत. जे टास्क आम्हाला दिलं होतं, जो जो विषय आम्हाला सोडवायचा होता प्रेमाचा, ते नाही जमलं सुरुवातीला. मग नंतर नंतर असं जसं सिद्धार्थ म्हणाला की आम्ही यूज टू होत गेलो. पण छान एक तुम्ही सुरुवातीलाच रिलॅक्स्ड असता. जेव्हा तुमचा मित्र तुमच्यावर काम करणार असतो तेव्हा तुम्हाला काही गोष्टींचं आपसूक टेन्शन येतच नाही की काही प्रॉब्लेम झाला तर काय किंवा एकटं वाटलं तर काय, हे सगळे प्रश्नच उद्भवत नाहीत. त्याच्यामुळे मेंटली तुम्ही तिथेच खूप रिलॅक्स होऊन जाता. आणि मला असं वाटतं जेव्हा मेंटली तुम्ही रिलॅक्स होता तेव्हा तुम्हाला कामावरती जास्त छान कॉन्सन्ट्रेट करता येतं.
तर तेच घडलं आमच्या बाबतीत.
पण हे ना, जेव्हा तुमचं हे पोस्टर जेव्हा आउट झालं तेव्हा म्हणजे पहिल्या मी ग्लिम्स बघितली तर अंदाज होता की कदाचित श्रीदेवी प्रसन्न एकमेकांच्या प्रेमात पडतील वाटतं. पण आता हे पोस्टर बघितल्यावर नेमकं कोणाचं लग्न आहे हा प्रश्न इथे एकतर पडतोय आणि कोण कोणाला पटवतंय मुळात हा सुद्धा प्रश्न आहे. मी जेव्हा विशाल सरांशी बोलले तेव्हा बोलले की 3 सिद्धार्थ आहेत चित्रपटात, आपण 2 तारखेला बघू कोण नेमकं सईला पटवतंय म्हणजे श्रीदेवीला पटवतंय. काय आहे, कोणाचं लग्न आहे?
हिचं लग्न ऍक्च्युली स्वातीचं,
स्वाती ही जी इथे सोफ्यामागे लपली आहे, पण म्हैस आहे तिकडे एक.
त्या स्वातीचं लग्न खरं.
नाही, तिचं लग्न आहे खरं तर. नाही, कोणाचं लग्न आहे हाच सिनेमा आहे. कोण नक्की लग्न करते, कोण कोणाच्या प्रेमात आहे, हे काय चाललंय, हाच आहे सिनेमा, हाच त्याचा गाभा आहे. आणि कमाल बनली यार फिल्म, मला भारी वाटतंय, मला खरंच भारी वाटतंय ना.
हां, म्हणजे मला असं वाटतं की खूप दिवसांनी एक हलकी फुलकी लव्ह स्टोरी प्रेक्षकांच्या भेटीला येते आहे. खूप दिवस झालेत आणि माझं पण पॉंडिचेरी नंतर थिएट्रिकल रिलीज आहे, तर मी भयंकर एक्सायटेड पण आहे, पण तेवढीच नर्वसही आहे. आणि असे गोड तुमच्या काय म्हणूयात चेहऱ्यावरती स्माईल दरवळू देणारी अशी आमची फिल्म आहे.
क्या बात. पण नावच इतकं फिल्मी आहे या चित्रपटाचं, श्रीदेवी प्रसन्न. जेव्हा तुम्ही पहिल्यांदा नाव ऐकलं, नंतर स्क्रिप्ट ऐकली, काय सगळ्यात पहिले काय क्लिक झालं किंवा काय थॉट आला?
मला तर ही ऑनेस्टली मला असं वाटलं की ही काहीतरी थोडी रिलिजियस फिल्म आहे का काय असं मला वाटलेलं. टायटल ऐकून मी म्हटलं नाही असं नसेल. मग मला वाटलं हे काय नाव आहे, हे काय टायटल आहे. पण जेव्हा जसं जसं सिनेमा कळत गेला ना तसा एक अंदाज आला की श्रीदेवी प्रसन्न ही फक्त या दोघांची नावं नाही आहेत, तर त्या श्रीदेवीला प्रसन्न करण्यासाठी काही लोकांची चाललेली धडपडही आहे इथे. सो
आत्ता सस्पेन्स निघाला असता वाटतं बाहेर, नाही बोलताना?
नाही ऑनेस्टली खरं सांगू, there is no suspense.
नाही.
असं काहीतरी घडतं की ज्याच्यामुळे ओ बापरे हे काय झालं, असं काही नाही आहे. ही एक अत्यंत सिम्पल लव्ह स्टोरी आहे जी खूप रिलेटेबल आहे. सस्पेन्स हा आपल्या त्या कॅरेक्टरच्या मनात आहे की त्याला जाणून घ्यायचं आहे. म्हणजे जसा सस्पेन्स प्रेक्षकांना उलगडत जाईल तसाच तो त्या कॅरेक्टरलाही उलगडत जाणार आहे की माझं काय घडणार आहे. तसंच श्रीदेवीचंही तुम्हाला कळत जाणार आहे की तिचं काय घडणार आहे पुढे आता.
श्रीदेवीचं खानदानच थोडं बॉलिवूड थीमचं आहे, म्हणजे हां, कम्प्लीट फिल्मी, म्हणजे तिच्या भावाचं नाव अमिताभ आहे. म्हणजे शशी, अमिताभ, रेखा असे सगळे त्यांच्या फॅमिलीमध्ये आहेत आणि हिचं नाव म्हणून श्रीदेवी आहे. तर हे असं म्हणजे तिच्यावरती ना उलटं प्रेशर आहे की अशी अतरंगी फॅमिली असताना कोण मला पसंत करेल, हे तिचं प्रेशर आहे. ह्याचं प्रेशर हे आहे की समाजाच्या प्रेशरमुळे की आता लग्नाचं वय झालंय तर लग्न कर, मग काय करायचं नक्की. सो असे डिफरंट काय म्हणूया सेटिंग्समधनं दोन लोक एकत्र येतात आणि मग त्यांच्यात काय घडतं ही स्टोरी आहे.
अगदी. आणि ना जेव्हा आता ट्रेलरमध्ये एक मस्त दोन डायलॉग्स आम्ही ऐकतो, एक म्हणजे की का करायचं लग्न आणि हवं ना कोणीतरी, हे म्हणजे ना इथेच ते कॅरेक्टर उलगडतात की किती क्लिअर थॉट्स असणारी ही श्रीदेवी आहे आणि किती थोडासा डायसी असा हा प्रसन्न आहे. करेक्ट आहे. पण जेव्हा आपल्या स्वभावाच्या म्हणजे एक्झॅक्टली मिळतीच होती सई तर एकदम क्लिअर माइंड, सिद्धार्थ तुझ्या बाबतीमध्ये कसं आहे? क्लिअर माइंड का डायसी? ऑल क्लिअर माइंड ना. पण मग आता तुझ्या कॅरेक्टर, तुझ्या ॲक्च्युली पर्सनॅलिटीच्या अपोजिट कॅरेक्टर आपण म्हणूया, असं म्हणूया, किती भारी असतं ते प्ले करणं किंवा काय डोक्यात चालू असतं स्क्रिप्ट किंवा डायलॉग्स वाचणं?
कन्फ्युज्ड काहीतरी जर का दाखवायचं असेल तर त्यासाठी मला वाटतंय की जे आपल्यातलंच काहीतरी लपलेलं कन्फ्युजन असतं ना, ते बाहेर काढावं लागतं भरपूर. मग मे बी मी माझ्या वेळचं, माझ्या करिअरच्या वेळचं कन्फ्युजन बाहेर काढलं असेल, तेव्हा मी कसा बोलायचो, तेव्हा मी कसा वागायचो, किंवा काय मला हे करायचं आहे का ते करायचं आहे का नाही, पण हे पण बेटर आहे. माझं खरेदी करताना असं घडतं, हां, भयंकर डायलेमा असतो, मग मला कळतं. किंवा साधी सिनेमा पाहायला घेऊ पण ऑर्डर काय करायची आहे याच्यामध्ये जे एक कन्फ्युजन घडतं की मग या सगळ्यामध्ये सिनेमा चालू होऊन संपतो सुद्धा आणि ऑर्डर झालेली नसते. तर हे जरी छोटे मुद्दे असले तरी ते कन्फ्युजन आणि तो डिलेमा वापरणं फार गरजेचं आहे. सो मी माझ्यातलंच काहीतरी दडलेलं रिलेशनशिप बाबतीत वापरलंय. आणि तसंही तो म्हणतोच, प्रसन्न म्हणतोच की मी आत्ताच कुठे भाजी घ्यायला बाहेर पडलोय, पहिल्याच भाजीवाल्याकडे गवार घेतलीच पाहिजे का? तर त्यांनी सुद्धा ह्याचं फार असं ऑब्जेक्टिफाय करून टाकलेलं आहे या सगळ्या लग्न व्यवस्थेला. सो it's quite interesting, फारच फारच भारी वाटलंय करताना.
सई, रिअल लाईफमध्ये क्लिअर थॉट्स, सिनेमातली श्रीदेवी सुद्धा एकदम क्लिअर थॉट असणारी आहे, किती रिलेटेबल वाटलं तुला?
मी प्रश्न पूर्णतः कधीच कुठलं कॅरेक्टर रिलेटेबल आपल्याला वाटत नाही असं मला वाटतं पर्सनली. कधी कधी आपण कॅरेक्टरकडून चार गोष्टी शिकतो, कधी आपल्या चार गोष्टी त्या कॅरेक्टरला देतो. तर मला असं वाटतं की श्रीदेवी ज्या फॅमिलीतून आहे किंवा श्रीदेवी ज्या सराउंडिंग्समध्ये वाढली आहे, मोठी झाली आहे, ते माझ्यासाठी सगळं नवीन होतं, म्हणजे सई म्हणून. आणि तिचं क्लिअर असणं हे माझ्यात एवढी क्लॅरिटी आहे का नाही मला माहीत नाही. म्हणजे एका डिसिजनपर्यंत पोचायला आपण कन्फ्युजनला पास करतोच की. तर मला असं वाटतं की एवढी क्लिअर किंवा काय नक्की पाहिजे, मुलात काय पाहिजे किंवा का मुलगा पाहिजे, एवढी क्लॅरिटी प्रॉब्लेम मला नाही आहे माझ्या खऱ्या आयुष्यात. तर छान वाटलं मला श्रीदेवीला भेटून, तिच्याकडच्या चार गोष्टी मी शिकलेही.
मी आता जेव्हा विशाल सरांशी बोलत होते तर ते मला असं म्हणाले की शूटिंगच्या पहिल्या दिवशी काय अपेक्षित आहे या कॅरेक्टरला हे सिद्धार्थने माझ्याकडनं जाणून घेतलं आणि त्याच्यानंतर त्याने मला परत विचारलंच नाही की काय अपेक्षित आहे. इतकं पद्धतशीरपणे त्याने आणि सईने ते कॅरेक्टर प्ले केलं. आणि सईच्या बाबतीत त्यांनी मला असं सांगितलं की ती इतकी कॅरेक्टरमध्ये होती की मेकअप करत असताना जर सई असा आवाज दिला तर सई सगळे सोडून हा सर बोल बोल विशाल काय, अशी परिस्थिती होती म्हणे श्रीदेवी प्रसन्नच्या सेटवर. काय म्हणा?
हे ह्याचं माझ्या मते तरी 100% क्रेडिट मी विशालला देईन, कारण जो पहिलाच जो आमचा एक सीन होता, जो आम्ही सीन शूट करत होतो, तो आम्ही एक क्लायमॅक्सचा एक खूप महत्त्वाचा सीन तो माझा डे 1 होता. भयंकर म्हणजे खूप, हो मी तेवढंच सांगणार, मी नाही सांगणार कुठला आहे, पण एक क्लायमॅक्सचा सीन शूट करत होतो which was very difficult. ते करतानाच, तो सीन करतानाच तो मला पदोपदी आधी काय काय घडलं च्या चिठ्ठ्या देत होता, म्हणजे वैचारिक चिठ्ठ्या देत होता. आणि ते केल्यानंतर मला कुठपर्यंत पोचलो आहोत हे मला कळलंय. आता ह्या सगळ्याचा प्रवास कसा करायचा हे मला ठरवायचं होतं, which became very easier for me. दुसरी गोष्ट, मी सईबरोबर काम करत असल्यामुळे मला सोपं ह्यासाठी होऊन जातं. अर्थात मी म्हटलं तसं रोमॅन्स करणं तिच्याबरोबर सुरुवातीचे 2 दिवस अवघड गेलं, पण काम करण्याबाबतीत सोपं ह्यासाठी होऊन जातं, कारण कॅरेक्टर जरी वेगळं असलं तरी आपल्याला माणूस माहिती आहे की तो कसं बघणार आहे, तो काय लुक देणार आहे, आणि ती ते इतकं ॲक्टर फ्रेंडली असं देते नॉन स्ट्रायकरला सुद्धा की पुढचे 3 बॉल तुला खेळायचे आहेत, मी 3 बॉल खेळलेले आहे, आणि त्यामुळे ती मॅच खेळायला भयंकर मज्जा येते. सो हे आमच्या कोच म्हणजे आमचा दिग्दर्शक आणि माय अदर बॅट्समॅन.
दर्शना, मी तुला खरं सांगू का की म्हणजे दिग्दर्शकासाठी कसं की इंटरवल पॉईंट हा असतो ठरलेला, तसं ना माझं ठरत नाही की मला कधी कॅरेक्टर मिळालंय माझ्या डोक्यात. म्हणजे मला कधी कधी शेवटच्या सीनला असं वाटतं की आत्ता सापडलं, पण डिरेक्टरला ते वेगळं वाटूच शकतं. त्यामुळे मला ऑनेस्टली असं वाटतं की मला एखाद्या कॅरेक्टरमध्ये घुसायला वेळ लागतो. म्हणजे HMI जेव्हा हीट होतो त्याला वेळ लागतो, तसा मला वेळ लागतो. आणि ते कधी सापडेल ह्याचा काही मोजमाप किंवा टाईमलाईनच नाही आहे. त्यामुळे मला श्रीदेवी प्रसन्नाच्या बाबतीत असं वाटतं की आम्ही विशालला फॉलो केलं. म्हणजे जेव्हा आम्ही कन्फ्युज्ड व्हायचो तेव्हा विशालला विचारायचो की हे आहे का कॅरेक्टरमध्ये, बरोबर आहे का? तर ब्लाइंडली त्याला फॉलो केलेलं आहे. आणि मला अजूनही वाटतं की मला खूप लेट कॅरेक्टर सापडलं.
पण ते मला असंही म्हणाले की तुम्ही दोघांनी म्हशीबरोबर म्हणे छान ऍक्टिंग केली आहे. <laughs>
भारी ॲक्टिंग केली आमच्या
हा,
अरे,
स्वातीने, खरंच
खरं तर हे क्रेडिट तिला जातं.
खरंच.
तिचं नाव काय? स्वाती.
स्वाती, तिचा मूड चांगला होता त्या दिवशी,
हा.
हो
प्रत्येक दिवशी खरं तर.
हा.
तिनं काही काही जागा काढल्या आहेत, हरकती घेतलेल्या आहेत.
होय, हे खरंय, होय, हे खरंय,
मी हे खरं सांगतो, अजिबात खोटं नाहीये.
गाईज प्लीज,
जागा,
खरंच सांगते,
मी बकरा नाहीये ना सफाई.
तू सिनेमा बघशील तेव्हा तुला कळेल.
सिरियसली. नाही, नो जोक्स. तिने खरंच कधी कधी काय होतं, आता मी प्राण्यांबरोबर पेटपुराणमध्ये पण, सो कधी कधी ना एक लुक, एक म्याव, एक भॉ चेंजेस एव्हरीथिंग. तसं आमच्या स्वातीने केलंय, तिने जागा काढल्यात. सिद्धार्थ म्हणतो ते अगदी खरंय.
म्हणजे स्वाती sridevi prasanna मधली हम आपके है कौन मधली टफी आहे,
ओ thanks.
हे लक्षात ठेव.
खरंय. कमाल. पण आता श्रीदेवी प्रसन्न या चित्रपटाच्या सेटवर घडलेली एखादी गोष्ट तुम्ही कायम स्वतःकडे ठेवाल तर ती कोणती आहे? काय ठेवाल?
खूप आहे, पण
घडलेली गोष्ट मी ठेवा, मेमरी असं.
असा एखादा मेमरी
ओके.
तुला काय सांग की जरा.
मला असं वाटतं की या फिल्मच्या शूटला ना मी, सिद्धार्थ आणि दुसरा सिद्धार्थ बोडके आम्ही एकत्र बसून जेवलोय बरेचदा, आणि मी तो वेळ आम्ही घालवलेला मी नाही विसरू शकणार. आणि इन जनरल जे आम्हाला आमचं झालं होतं सीन, एका सीनच्या आधी बिथरलो होतो आम्ही दोघेही टेन्शननी, ते मी कधीच नाही विसरू शकणार.
Same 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 same.
तो कोणता सीन आहे? क्लायमॅक्स आहे, काय आहे?
नाही, ते आम्ही नाही सांगणार, पण ट्रेलरमध्ये एक सीन आहे ज्याच्यात आम्ही एकमेकांचं चुंबन घेताना दिसतोय.
ट्रेलरमध्ये <laughs> त्याच्या आधी आम्ही बिथरलो होतो की आणि ना आम्ही नॉन प्लस बघतही होतो एकमेकांकडे.
तो म्हणजे it's like you तू आपण काय पप्पी घ्यायची असं, कारण आम्ही खूप म्हणजे खूप गहिरे दोस्त होतो. तर असं असं म्हणजे ती आयडियाच आम्ही डायजेस्टच करू शकत नव्हतो आणि आम्ही इतके नर्वस होतो की आम्ही क्रिंज वॉच करत होतो. आणि मग एका पॉईंटला आम्ही असं ठरवलं की आता ह्या सीनबद्दल काही डिस्कस करायचं नाही, विचार करायचा नाही, डायरेक्ट जाऊन टेक करायचा. आणि आम्ही तेच केलं शेवटी.
कसा झाला तो सीन?
उत्तम. <laughs>
आउटस्टँडिंग.
किती टेक मध्ये झाला?
2.
दोन दोन.
ओके.
पण मी तेच म्हणतोय, सिनेमा बघितल्यावर तुला आमच्या डिरेक्टरनी सुद्धा आणि आम्ही दोघांनी सुद्धा ह्याची काळजी घेतलेली आहे. सिनेमा बघताना तुला एवढूसही कळणार नाही किंवा तुम्ही विसरून जाल की सिद्धार्थ आणि सई हे एकमेकांचे मित्र आहेत, ते खूप वर्षांपासून एकमेकांना ओळखत आहेत. हे श्रीदेवी आणि प्रसन्नच आहेत जे पहिल्यांदा भेटलेले आहेत आयुष्यात आणि मग त्यांचा प्रवास सुरू होतो. हे तुम्हाला रिअलाईज होत जाणार आहे. मला वाटतंय सिनेमा सुरू झाल्याच्या 10व्या मिनिटाला तुम्ही विसरून जाल की हे सिद्धार्थ आणि सई आहेत.
क्या बात. ट्रेलरमध्ये तर पाहिलं dil mein baji guitar एक बॅकग्राऊंडला वाजतंय, पण आता मला इकडे आल्यावर कळलं की हे गाणं रिक्रिएट केलेलं आहे या चित्रपटामध्ये मराठीमध्ये. कसा होता तो एक्सपिरियन्स? काय प्रेक्षक पाहणार आहेत dil mein baji guitar?
अगं आम्हीच एक्सायटेड आहोत. म्हणजे प्रेक्षक किती असतील नसतील माझ्या आत्ता ते डोक्यातच नाही आहे. आता मी स्वतः भयंकर एक्सायटेड आहे, कारण आम्ही दोघांनी फक्त रोमॅन्सच नाही केलाय, तर आम्ही आउटस्टँडिंग नाचलोय सुद्धा. आणि हे मोठं गाणं आहे, हे भयंकर मोठं गाणं आहे. dil mein baji guitar हे म्हणजे देखा जो तुझे यार dil mein baji guitar हे एवढंसं हुकलाईन सोडली तर सगळंच्या सगळं गाणं मराठीत आहे. पूर्णपणे नव्याने क्षितिज पटवर्धननी लिहिलेलं आहे आणि अमित राजनी ते पुन्हा एक म्हणजे ते रिक्रिएट केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की ते गाणं हिटच आहे. जे हिंदी गाणं आहे ते भयंकर हिट आहे, पण आपलं हे मराठी गाणं सुद्धा मला खात्री आहे की ते आणखी हिट होणार आहे.
Yes, सई.
माझ्यासाठी तर खूप स्पेशल आहे. आम्ही मगाशच्या इंटरव्ह्यूमध्ये पर्स्पेक्टिव्हबद्दल बोलत होतो, तर आज तुला तर माहिती आहे की खूप लोकांचे समज असतात खूप लोकांबद्दल, तर तसे माझ्या बाबतीतही खूप लोकांनी आपापलेच समज करून घेतलेले आहेत. त्यातला हा एक समज आहे की सईला नाचता येत नाही. त्या सगळ्यांना इतकी मस्त चपराक बसणार आहे की I am waiting ते गाणं कधी येत आहे.
आता हा जेव्हा म्हणत होता ना की आम्ही बिंदास नाचलोय, तेव्हा माझ्या बॅक ऑफ the mind हा विचार आला होता की मी सईला विचारीन की सई डान्सची कसं जमलंय. बरं झालं तू उत्तर.
उत्तम जमलंय. आणि मी स्वतः आजपर्यंत कुठला डान्स नंबर एन्जॉय नव्हता केला, म्हणजे मला टेन्शन यायचं, कारण ह्या पिअर प्रेशरमुळे टेन्शन यायचं की असं वाटतं, असं वाटतं, मग खरंच येतं की नाही, खरंच येतं की नाही. तर ते आता पूर्ण गेलेलं आहे आणि आता मी सुटले आणि nobody can stop me now.
So आता अनेक डान्स नंबर बघायला मिळतील का सई?
हो हो.
हो, 100%, 100%.
<laughs> क्या बात. पण 2 फेब्रुवारीला चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. फिल्मी नाव आहे, फिल्मी स्टोरी आहे, धम्माल आहे सगळी. 2 तारखेला आपले प्रेक्षक थिएटरमध्ये गेल्यानंतर श्रीदेवी प्रसन्न पाहिल्यावर काय घेऊन थिएटरच्या बाहेर पडतात?
भयंकर जास्त प्रेम. मला अशाच सिनेमांमध्ये काम करायला आवडतं जो सिनेमा संपल्यानंतर प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर स्माईल असेल, जो सिनेमा इतकं पण स्पून फिडिंग करत नाही की मी आता बघा आम्ही काहीतरी शिकवतो, काहीही नाही, अजिबात नाही. This is an entertaining film. ह्याच्यामध्ये फक्त आणि फक्त एंटरटेनमेंट मिळणार आहे. तुम्ही खूप हसणार आहात, तुम्ही प्रेमात पडणार आहात, तुम्हाला वाईट वाटणार आहे, तुम्हाला छान वाटणार आहे. आणि अर्थात जेव्हा गाणं तुम्ही बघाल तेव्हा तुम्ही म्हणजे असं काहीतरी काय म्हणतात त्याला, असं एक म्हणजे ओव्हरवेल्म होणार आहात तुम्ही थोडक्यामध्ये, काहीतरी भारी वाटणार आहे. तर ही एंटरटेनिंग फिल्म आहे, तुम्ही येऊन मज्जा करायची आहे, तुमच्या फॅमिलीसोबत, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तुम्ही मज्जा करायची आहे. सिनेमा संपून जेव्हा बाहेर पडाल, मला असं वाटतंय की तुम्ही पुढच्या आठवड्याचा परत श्रीदेवी प्रसन्नचा प्लॅन बनवलेला असेल.
मी हेच बोलणार होते की जेव्हा सिनेमा संपेल, लोक बाहेर येतील, तेव्हा एकतर लोक अजून लोकांना ही फिल्म बघायला सजेस्ट करतील आणि आता वेगळ्या कंपनीबरोबर पण बघूया असं पण होईल. आणि कारण मला असं वाटतं या फिल्ममध्ये ना खूप गुडनेस आहे, चांगुलपणा आहे आणि तो चांगुलपणा नेहमीच भावतो. तर मला असं वाटतं की हाही चांगुलपणा भावेल लोकांना.
पण सई, जाता जाता तो डायलॉग होऊन जाऊ देत ना श्रीदेवीचा, काय वाटतं?
हा, तो तर झालाच नाही.
लड़कियां कपूर की तरह होती हैं, तीली लगी नहीं कि रोशनी देने लगती है, और तुम लड़के ट्यूबलाइट की तरह होते हो, बड़ी देर से जलते हो. <laughs>
क्या बात, सो फिल्मी, कमाल. सो आत्ताच प्रमोशन चालू झालंय, तर सईच्या इंस्टाग्राम अकाउंटवरनं माय इन्स्पिरेशन असे फोटो बघायला आम्हाला आवडतील.
Idol, my idol, my greatest man ever वगैरे खूप बघायला मिळेल.
My idol, my inspiration.
आणि ते आपणहून टाकतात लोक, मला काही नाही करत. <laughs> लोक प्रेमाने आपुलकीने टाकतात.
हो,
त्यांना काही जणांचा मी आयडल असेन, I can't help.
So त्या स्टोरी सई तुझ्या इन्स्टावरनं मला 100% बघायला आवडतील, त्याच्यावरनं बातम्या करायला आवडतील.
So I.
Thank you so much आणि ऑल the best संपूर्ण टीमला 2 फेब्रुवारीसाठी. All the best guys.